Hello everyone, I hope तुम्ही सगळे मजेत असाल. मी हिरा तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Get Fit Life with Hira. तुमच्यापैकी कोणाचं लग्न ठरलेलं आहे का? कुणाचं वन मंथ नंतर असेल, कुणाचं टू मंथ नंतर असेल. थोडक्यात मॅ थोडक्यात मॅरेज सीझन जवळ येत आहे आणि मॅरेज म्हटलं की प्रत्येक मुलाला मुलीला वाटतं की आपण आपल्या लग्नामध्ये छान दिसावं. आपल्या मॅरेजमध्ये सर्वोत्कृष्ट दिसण्यासाठी आताच आपल्याला आपल्या सवयीमध्ये चेंजेस करावे लागतील, काही लाईफस्टाईल चेंजेस करावे लागतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा काही टिप्स देणार आहे ज्यामुळे तुम्ही तुमच्या मॅरेजमध्ये अतिशय सुंदर दिसू शकाल. So let's get started for today's video. जर आपल्याला काही अचीव करायचं असेल तर ते सर्वप्रथम आपल्याला आपलं गोल डिसाईड करावं लागेल and that goal should be clear, realistic and achievable. म्हणजे असं नाही की आपल्याला वन मंथ आपल्या लग्नासाठी बाकी आहे आणि आपल्याला twenty to thirty K G weight loss करायचं आहे, असं नाही. तर आपलं गोल जे आहे ते रिअलिस्टिक असायला हवं, अचिवेबल असायला हवं. जसं की तुम्हाला काही पाऊंड्स कमी करायचे आहे, arm fat, belly fat, hip fat, love handles असं, किंवा तुम्हाला तुमची कंप्लीट बॉडी टोन करायची आहे, एकंदरीत आपला ओव्हरऑल फिटनेस इम्प्रूव्ह करायचा असेल, त्यामुळे आपलं ग्ले गोल क्लिअर असलं पाहिजे, ज्या दृष्टीने आपण वाटचाल करू शकतो. म्हणून सर्वप्रथम आपले गोल डिसाईड करा. आता आपण आपलं गोल तर सेट केलं, आता आपल्याला लक्ष केंद्रित करायचं आहे ते आपल्या डाएटवरती. आपल्या डाएटमध्ये जास्तीत जास्त न्यूट्रिशन फूडचा समावेश करा. न्यूट्रिशन न्यूट्रिशन फूडमध्ये आपल्या बॉडीला परफेक्ट शेपमध्ये आणण्याची आणि तुम्हाला नॅचरली ब्युटिफुल करण्याची ताकद असते. म्हणजे थोडक्यात तुम्हाला तुमचा वॉटर इंटेक इन इन्क्रीज करायचा आहे आणि मोस्टली वॉर्म वॉटर घ्या, म्हणजे तुम्हाला जास्त चांगला रिझल्ट मिळेल. लो कॅलरीज फूड घ्या, तुमच्या आहारामध्ये फ्रूटचा समावेश करा, पोर्शन कंट्रोल करून खा. रात्रीचा डिनर लवकर करत जा आणि सातच्या नंतर मोस्टली काही खात जाऊ नका. यामुळे तुमची बॉडी परफेक्ट शेपमध्ये येण्यास मदत होईल आणि तुम्हाला लवकरच चांगला रिझल्ट मिळेल. डाएटनंतर ना तुम्हाला कॉन्सन्ट्रेट करायचं आहे ते तुमच्या वर्कआउटवरती. त्यासाठी तुम्हाला ट्वेंटी ट्वेंटी ट्वेंटीचा रूल फॉलो करायचा आहे. म्हणजे मॉर्निंगला ट्वेंटी मिनिट्स वॉक करा, ट्वेंटी मिनिट्स वर्कआउट करा आणि ट्वेंटी मिनिट्स इव्हिनिंगला वॉक करा, जेणेकरून तुम्हाला तुमचा बेस्ट रिझल्ट मिळेल. तुमचं लग्न जर दोन महिन्यावर, वन मंथवर किंवा थ्री मंथ्सवरती आलं असेल तर मला माहीत आहे तुमची लग्नाची तयारी जोरदार चालू असेल, पण रेस्ट करायला अजिबात विसरू नका. सेवन टू एट आवरची झोप नक्की घेत जा आणि स्ट्रेस अजिबात घेऊ नका, कारण जर तुम्ही तुमची सेवन आवरची स्लीप कंप्लीट नाही केली तर तुमचा वेट इन्क्रीजही होऊ शकते. लास्ट बट not least, तुमचा माइंडसेट पॉझिटिव्ह ठेवा. तुमचा पॉझिटिव्ह ॲटिट्यूड तुमच्या बॉडी ट्रान्सफॉर्मेशन चॅलेंजसाठी खूप इम्पॉर्टंट ॲसेट असणार आहे. स्वतःवर अजिबातही डाऊट करू नका, स्वतःवर विश्वास ठेवा आणि stay focus to your goal. Negative विचारांना स्वतःपासून दूर ठेवा.
जर तुम्ही ह्या सगळ्या टिप्स फॉलो केल्या तर मला पूर्ण गॅरंटी आहे की तुम्ही तुमच्या लग्नाच्या दिवसापर्यंत परफेक्ट बॉडी शेपमध्ये नक्कीच याल. लग्न ही आयुष्यातील खूप इम्पॉर्टंट गोष्ट असते आणि प्रत्येक मुला मुलीला आपल्या पार्टनरने छान दिसावं असंच वाटत असतं. त्यामुळे set your fitness goal and start your body transformation challenge right now. Video आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या फॅमिलीमध्ये, फ्रेंड्समध्ये कुणाचंही लग्न ठरलं असेल तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट वेळीच मिळतील. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा आणि इतरांनाही हसवत राहा. Bye bye.